नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळे हॉस्पिटलच्या बाहेर उभे असताना सुमित्रा ही नानांची भेट घेऊन आता दरवाजा उघडून बाहेर येते आणि म्हणते की ऐश्वर्या, आणि रागाने आता सुमित्रा ऐश्वर्याकडे येते. ऐश्वर्या आता पाय मागे घेत घाबरलेली असते. सनकन आता सुमित्रा ही ऐश्वर्याच्या कानाखाली मारते तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या तोंडाला हात लावत म्हणते की काय झालं आई, मला का मारलं तुम्ही? ऐश्वर्याचा हात धरून सुमित्रा आता सगळ्यांच्या समोर घेऊन येते आणि म्हणते की माझी शपथ घेऊन हिने मला सांगितलं की जानकीने नानांना ढकललं, पण आत्ता यांनी मला सांगितलं की नानांना जिन्यावरून ऐश्वर्याने ढकललंय म्हणून. तेव्हा ती ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर अजून एक सुमित्रा जोराने आता ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. तेवढ्यात आता ऐश्वर्या भानावर येते आणि ऐश्वर्याला झालेला तो एक भास असतो. आणि आता इकडे सारंग ऐश्वर्याकडे बघत म्हणतो की काय गं, काय झालं, असे गालाला का हा लाव हात लावतेस? ऐश्वर्या घाबरलेली असते. तेव्हा जानकी म्हणते की काय झालं, डॉक्टरांना बोलवायचंय का, तब्येत गा बरोबर नाही वाटतं. तर आता ऋषिकेश म्हणतो की काय झालं जानकी? तर जानकी म्हणते की नाना शुद्धीवर आले आणि आई नानांनाच भेटायला गेल्यात. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की नाना काय बोलत होते? तेव्हा आता जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि म्हणते की आता आई बाहेर आल्यानंतरच सांगतील काय बोलले नाना ते. तेवढ्यात आता सुमित्रा खरंच बाहेर येते आणि ऐश्वर्यासमोर येत म्हणते की जा पटकन डॉक्टरांना घेऊन ये. तेव्हा आता सारंग म्हणतो की काय झालं आई, काय बोलले नाना? तर आता सुमित्रा म्हणते की नाना शुद्धीवर आले आणि बोलायचा प्रयत्न करतात आणि ते घर घर असे काहीतरी म्हणायला लागले होते. तेव्हा आता नाना कसे घर घर असे सुमित्राच्या कानात बोलत होते हे आता सुमित्राला आठवते आणि सुमित्रा ती आता सगळ्यांना सांगते. सुमित्रा म्हणते की नानांना बहुतेक घरी यावंसं वाटतंय. तर जानकी म्हणते की हो आई, त्यांना जर घरचं वातावरण सूट होत असेल आणि योग्य वाटत असेल तर आपण त्यांना घरी न्यायला हवं. तर ऋषिकेश म्हणतो की मी आत्ताच डॉक्टरांशी बोलतो. तेवढ्यात ऋषिकेश आता डॉक्टरांकडे जाऊ लागतो. तर एक डॉक्टर आता ऋषिकेश समोर येतात आणि म्हणतात की ऋषिकेश रणदिवे तुम्हीच का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो. तर ते डॉक्टर म्हणतात की नानासाहेब रणदिवेची केस मी आत्ताच बघून आलोय. तर आता ऋषिकेश म्हणतो की डॉक्टर, आत्ता नाना बोलायला लागले होते आणि आम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकतो का? डॉक्टर म्हणतात की तशी काही हरकत नाही, पण नानांची तब्येत जरा नाजूक आहे आणि कॉम्प्लिकेशनसुद्धा अजून वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा मला काय वाटतं की आजची रात्र आणि आजचा दिवस तुम्ही त्यांना इथेच राहू द्या, उद्या सकाळी मग डिस्चार्जचे आपण बघूयात. तर ऋषिकेश म्हणतो की हो चालेल डॉक्टर.
तर जानकीसुद्धा म्हणते की हो, आम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घेऊ. जानकी म्हणते की डॉक्टर, आम्ही घरी त्यांची व्यवस्थितसुद्धा काळजी घेऊ, तुम्ही काही काळजी करू नका. तर डॉक्टर म्हणतात ठीक आहे, मग ॲम्ब्युलन्स बोलवा आणि त्यांना घरी घेऊन जा, आमचा एक माणूससुद्धा त्यांच्यासोबत असेल. आणि पटकन आता ऋषिकेश सारंगला घेऊन डॉक्टरांसोबत तिकडे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करायला जातो. आणि आता ऋषिकेशने नानासाहेबांना घरी आणलेलं असतं. नानासाहेब आता कॉटवर झोपलेले असतात. तेव्हा आता सुमित्रा नानासाहेबांसमोर येत म्हणते की आलो आपण एकदाचं घरी, तुमची इच्छा होती ना घरी यायचं, तर आलो आपण घरी, असे सुमित्रा नानांना बोलते. नानांनी डोळे झाकलेले असतात. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की आता आमचं ऐकायचं आणि लवकर शुद्धीवर यायचं बरं का. तर ऋषिकेश आता सुमित्राला समजावतो आणि म्हणतो की आई, तू काही काळजी करू नको, नाना लवकरच शुद्धीवर येतील. सुमित्रा म्हणते की हो, जानकी नानांसाठी एवढं कठीण निर्जली व्रत करते आणि त्या दिवशी तिने नानांना अंगाराही लावला, तेव्हा माझी खात्री आहे की नाना लवकर शुद्धीवर येतील. तेव्हा आता जानकी म्हणते की हो, आपले नाना लवकरच शुद्धीवर येतील, पण तोपर्यंत आपण सुद्धा आपली काळजी घ्यायला हवी. हॉस्पिटलमधून आल्यापासून कुणी काहीच खाल्लेलं नाही. आणि आता लगेचच जानकी म्हणते की मी किचनमध्ये जाऊन काहीतरी खायला आणते. आणि जानकी जाऊ लागतात. जानकीला आठवतं की आपल्याला किचनमधून हाताला धरून आता सुमित्राने कसे बाहेर काढले होते. तर पटकन आता जानकी थांबून पुन्हा कॉटवर बसते. तर सारंग म्हणतो काय झालं वहिनी? तेव्हा आता सुमित्रा जानकीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की जानकी, जा तू स्वयंपाकघरात आणि सगळ्यांसाठी वरण भात लाव, मी तुला सांगते. तर सुमित्राचे बोलणे ऐकून जानकीला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता ऐश्वर्या बाहेर येऊन आता सयाजीरावला कॉल करते आणि म्हणते की माझं नशीब समजा अण्णा शुद्धीवर येता येता राहिले, ते शुद्धीवर आले होते आणि सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण पुन्हा ते अनकॉन्शियस स्टेज स्टेजमध्ये गेले आणि घरची सगळे माणसं त्यांच्या अवतीभोवती बसलीत गोळा होऊन. तेव्हा आता सयाजीराव म्हणतात की त्याचंच मला भ्याव वाटतंय, त्यांच्या आसपास असणाऱ्या लोकांना जर नाना शुद्धीवर येऊन काही सांगितलं ना तर मग तुझा खेळ खल्लास होईल ऐश्वर्या. आणि आता सयाजीराव म्हणतात की जर नाना इतक्या शुद्धीवर आला तर तुझा डाव संपलाच म्हणून समज. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की याचाच मी विचार करते, हे नाना शुद्धीवर यायच्या आत मला काहीतरी करायला हवं. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मी बघते काय करायचं ते आणि मी तुम्हाला पुन्हा फोन करते, असे म्हणत आता ऐश्वर्या फोन ठेवते आणि विचार करू लागते. इकडे आता ऐश्वर्याने फोन ठेवताच ऐश्वर्या पाठीमागे बघते तर जानकी तिथे आलेली असते आणि जानकीने ऐश्वर्याचे सगळे बोलणे ऐकलेले असते. तेव्हा आता जानकीला बघताच ऐश्वर्या ची परत घाबरगुंडी उडते. आणि आता ऐश्वर्याचे ते सगळे बोलणे ऐकताच रागाने जानकी ही ऐश्वर्यासमोर येऊन सनासन ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. तर ऐश्वर्याची आता जानकीने कुत्र्यासारखी कानाखाली मारू मारू धुलाई केलेली असते. सनासन आता जानकी ऐश्वर्याला मारतच असते आणि हात करत जानकी म्हणते की नागिन निघालीस तू, विषारी नागिन, अगं का माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठलीस तू आणि काय मिळवतेस तू हे सगळं करून? तेव्हा आता लगेचच जानकी म्हणते की माझ्या डोळ्याच्या खाचा झाल्या तरी चालतील, पण नानांना एक क्षणही मी माझ्या डोळ्यासमोरून बाजूला होऊ देणार नाही. जानकी म्हणते की माझं चुकलं, मा मीच तुला या घरात पुन्हा घेऊन आले आणि मी तुला सुधारण्याची एक संधी दिली. बोट करत जानकी म्हणते की ज्या क्षणी नाना शुद्धीवर येतील आणि ज्या क्षणी नाना बोलायला लागतील त्या क्षणी ते सुरुवातीला पहिलं एकच वाक्य म्हणतील की ऐश्वर्याने मला ढकललं म्हणून. तेव्हा आता ऐश्वर्याला ते जानकीचे बोलणे ऐकून घाम फुटलेला असतो. तेव्हा मग तुला कोणीच वाचू वाचवू शकत नाही आणि तुझं तोंडही कोणी बघणार नाही, कळलं का तुला, असे आता जान्हवी ऐश्वर्याला बोलते. जानकी म्हणते की अगं नाचणाऱ्या माणसाला दुसरं येते काय, तू नाचून माझ्या घरात घाण केली, दुसरं काय येतंय तुला. जानकी म्हणते की माझ्या घरातली साधी सुधी साधी भोळी माणसं त्यांना कळलंच नाही की ही विषारी नागिन निघाली. तेव्हा आता जानकी म्हणते की पण सापाला किती जरी दूध पाजून माया दिली ना तरी तो त्याचे विषारी दात दाखवल्याशिवाय राहत नाही, तशीच तू विषारी नागिन निघाली ऐश्वर्या, असे आता जानकी ऐश्वर्याला सांगते. तू एक साप आहे ऐश्वर्या आणि तुझ्या विषामुळे मी माझं कुटुंब संपू देणार नाही, असे जानकी ऐश्वर्याला बोलते. जानकी म्हणते की ज्या क्षणी नाना सांगतील ना की तूच नानांना ढकललं म्हणून, त्या क्षणी मी तुझा हात धरून तुला या घराबाहेर काढील, असे आता जानकीने ऐश्वर्याला सांगितलेले असते. कळलं का तुला, असे म्हणत बोट करत जानकी तेथून रागाने निघून जाते. तेव्हा आता पटकन खाली बसत ऐश्वर्या म्हणते की मला नागिन म्हणालीस ना तू जानकी, आता ही नागिन काय करते तू बघच. इकडे आता जानकी ही नानांसाठी चहा घेऊन आलेली असते. तेव्हा जानकी म्हणते की नाना तुमच्यासाठी चहा घेऊन आले मी आणि तुम्हाला घरी यायचं होतं ना, तेव्हा आता तुम्हाला घरी देखील आणलंय बघा आता, आणि बस झाला आता आराम, उठा बरं चहा घ्या. जानकी म्हणते की आमच्या नानांना असं शांत असलेलं आम्हाला बघवत नाही, नाना म्हटले की आमचं घर कसं हसतं खेळतं राहायला हवं. तेव्हा आता जानकी म्हणते की नाना मी तुमच्याशी बोलते, ऐकताय ना तुम्ही?
घरातल्या सगळ्यांना
आणि नानांचा हात धरून जानकी म्हणते की नाना मला तुमच्याशी बोलायचंय, तर पाठीमागून आता सुमित्रा तिथे येऊन जानकीचे बोलणे ऐकत असते. जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
जानकी म्हणते की नाना तुमच्याशी गप्पा मारायच्यात आणि आता नवरात्री आली, देवीची पूजा करायची, तुमच्याशिवाय देवीची पूजा कोण करेन? तेव्हा आता नाना तुम्ही उठा, तुमच्या तुम्ही असे झोपलेले आम्हाला अजिबात करमत नाही. तेव्हा आता जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं बघून सुमित्रा पाठीमागून जानकीच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा आता जानकी ही सुमित्रासमोर उभी राहत म्हणते की आई, नाना लवकरच बोलतील, नानांच्या तब्येतीविषयी मी डॉक्टरांना अपडेटसुद्धा दिले आणि लवकरच ते बोलतील, तुम्ही काही काळजी करू नका. सुमित्रा म्हणते की आता तू एवढी काळजी घेते तेव्हा ते नक्कीच लवकर बरे होतील. तर जानकी म्हणते की हो आई, लवकर नाना आपले बरे होतील. तेवढ्यात शर्वरी ही तिथे येते आणि सुमित्राला म्हणते की आई बरं बाहेर कोण आलंय बघा ना. तर आता सुमित्रा म्हणते कोण? तर शेरू म्हणते की चला तुम्हीच बघा. आणि आता जानकी आणि सुमित्रा बाहेर येतात. तर सौमित्रला बघताच आता सुमित्राला खूप आनंद झालेला असतो आणि पटकन सौमित्रला मिठी मारत आता सुमित्रा रडू लागते. तर सौमित्र आता सुमित्राला समजावतो आणि शांत करतो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की नाना घरी आले ना, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे तुला त्रास होईल म्हणून आम्ही नाही सांगितलं, पण तू कसा आलास? तर आता सौमित्र म्हणतो की मला हिच्या वडिलांनी सांगितलं. तेव्हा आता सगळे ऐश्वर्याकडे बघतात आणि पटकन आता ऋषिकेश, सारंग, सौमित्र आणि शर्वरी एकमेकांना मिठी मारतात. तर आता ऋषिकेश म्हणतो की पण सौमित्र, अवंतिका कुठे? तर आता सौमित्र म्हणतो की ती येतेच, पण मला बाकीचं काहीच नाही माहिती, नाना पडले एवढंच माहिती, ते कसे पडले, काय झालं? तेव्हा आता सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात. तर सौमित्र म्हणतो की काय झालं, तुम्ही असे गप्प का? तेवढ्या जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, तुम्ही नानांना भेटायला आले ना, तेव्हा तुम्ही अगोदर नानांना भेटून घ्या ना, हे कसं झालं, का झालं ते सगळं आपण नंतर बोलूयात. जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, तुमचा आवाज ऐकून नानांना बरं वाटेल, तेव्हा तुम्ही भेटून घ्या. तर सौमित्र म्हणतो की बरोबर आहे. आणि आता सौमित्र आतमध्ये जाताच इकडे ऐश्वर्यासमोर आहे. जानकी म्हणते की आता सौमित्र भाऊजीसुद्धा आलेत आणि आता ते एकत्र इथेच राहणार. तेव्हा ऐश्वर्या ही गालातल्या गालात हसू लागते. इकडे आता सुमित्रा ही सौमित्रला आता नानांच्या रूममध्ये घेऊन येते. नानांकडे सौमित्र बघत नाना शेजारी बसतो आणि आता नानांचा हात आपल्या हातात घेताच आता सौमित्राला नानांचे बोलणे आठवते. भर लग्नात नानांनी सौमित्राला सांगितले होते की ह्या इथे कसा आला, या घराचे दरवाजे याच्यासाठी कायमचे बंद झाले. ते आता सौमित्राच्या डोळ्यासमोर येते. आणि आता सौमित्रला नानांनी कसे सांगितले होते की जातो म्हणू नये आणि येतो म्हणा, असे सौमित्रला बोलताच आता सौमित्राने कसे पटकन पळत येऊन नानांना मिठी मारली होती हे आता सौमित्राला आठवते. तेव्हा आता ते सगळे आठवून सौमित्र उठून उभा राहतो आणि म्हणतो की नाही आई, नानांना असं झोपलेलं आणि शांत नाही बघवत, नाना लवकर बरे व्हायला हवेत.
सुमित्रा म्हणते की देवाकडे आपण जर सगळ्यांनी प्रार्थना केली तर आपले नाना लवकर बरे होतील. इकडे आता गुलाब हा जानकीचे कपडे घेऊन येतो आणि म्हणतो की जानकी वहिनी, हे बघा तुमचे कपडे इस्त्री करून घेऊन आलोत. तेव्हा आता जानकी म्हणते की गुलाब दादा आतमध्ये ठेवा आणि गच्चीवरती कपडे आहेत ते सुद्धा ठेवा. तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या त्यांचे बोलणे ऐकू लागते. जानकी म्हणते की तुम्ही माझ्या रूममध्ये ठेवा, मी नंतर घड्या घालून कपाटात ठेवीन. गुलाब म्हणतो की तुम्ही खूप घाईत दिसतात, कुठे चालल्यात? तर ऋषिकेश म्हणतो की आम्ही देवळात चाललोय. आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो की निघायचं का? तर जानकी म्हणते हो. आणि आता ऋषिकेश जानकी जाऊ लागताच पाठीमागून ऐश्वर्या ते बघते आणि विचार करते की पावसाचं तर मला माहीत नाही, पण आता मी वादळ तर नक्कीच आणणार आहे. आणि आता ऋषिकेश आणि जानकी मंदिरामध्ये येऊन देवी आईचं दर्शन घेतात. तर हात जोडून मनापासून प्रार्थना करत जानकी म्हणते की देवी आई, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर आणि माझ्या नानांना लवकर बरं कर. त्याच वेळेस देवी आईने कौल देऊन देवीच्या गळ्यातलं फूल आता खाली टाकलेलं असतं आणि ते फूल हातात घेताच आता जानकीला मोठा कौल मिळालेला असतो. आणि आता नाना लवकरच शुद्धीवर येणार याची आता जानकीला खात्री झालेली असते. इकडे आता ऐश्वर्याने भयानक प्लान केलेला असतो आणि गारुड्याला बोलून आता विषारी नाग आता ऐश्वर्या घेऊन आलेली असते. आणि आता सयाजीराव हा देखील तिथे आलेला असतो आणि ऐश्वर्या आता त्या गारुड्याला तो नाग खिडकीतून नानांच्या खोलीमध्ये सोडावयास सांगते आणि आता गारुडी तो नाग खिडकीतून खोलीमध्ये सोडतो. तर इकडे आता ऐश्वर्या म्हणते की तू काय माझी वाट लावणार, मीच आता मोठे वादळ आणून तुमची सगळ्यांची वाट लावते. तर आता तेवढ्यात ऋषिकेश आणि जानकी देवी आईचं दर्शन घेऊन आता घरी येतात. तर जानकी दरवाजा उघडते, तर तेवढ्यात तो नाग आता नानाच्या अंगावर जाऊन आता नानांचा चावा घेणार. एवढ्यात आता ते देवी आईचे फूल हातामध्ये घेत आता जानकी तो हात मध्ये घालते आणि नानांना डसणारा तो नाग आता जानकीच्या हाताचा चावा घेतो आणि ते विष आता जानकीच्या शरीरात भिनू लागते. तेवढ्यात आता तो सगळा प्रकार ऋषिकेश बघतो आणि जानकी ही बेशुद्ध पडत असताना ऋषिकेश आता जानकीला धरतो. तर आता नानावरती आलेले संकट जानकीने स्वतःच्या अंगावर घेऊन आता जानकी ही नानांना कशी शुद्धीवर आणते आणि स्वतःच्या जीवाची बाजी करून स्वतःचा जीव धोक्यात घालून आता जानकी कसे नानांना वाचवते आणि जानकी हीच खरी सून असल्याचे कसे सगळ्यांच्या समोर येते हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.